भाजपचे नेते रवींद्र चव्हाण हे आज लातूरमध्ये आले होते आणि लातूरमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक घेतली होती आणि त्यामध्ये एक वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. विलासरावांचं नाव घेत थेट विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील असं वादग्रस्त विधान त्यांनी केलंय आणि या वादग्रस्त विधानामुळे लातूरमधल्या Congress मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात संतापाचं वातावरण पसरले. माझ्यासोबत Congress चे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, मला सांगा, रवींद्र चव्हाण यांनी जे आज बोललेलं आहे त्याबद्दल कशा पद्धतीनं संताप व्यक्त करताय आपण?
सर्वप्रथम या वक्तव्याचा एक लातूरकर म्हणून, एक सामान्य लातूरकर म्हणून आम्ही निषेध करतो. लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या होत असतात, विरोधी पक्षाला त्याची भूमिका मांडण्याचा अधिकार असतो, तो लोकशाहीचा भाग आहे. पण ते निवडणुकीच्या या प्रचारामध्ये संस्कारहीन माणसं जेव्हा राजकारणात उतरतात तेव्हा या अशी भाषा बोलली जाते. जे दिवंगत आहेत, जे स्मृतिशेष आहेत, जे या जगाचा निरोप घेऊन गेलेले आहेत, आपल्या संस्कृतीमध्ये त्यांना असं त्यांच्या पाठीमागं बोलण्याचा आपल्या इथं संस्कार नाही आहे. आणि या प्रकारचं हे वक्तव्य लातूर शहरामध्ये येऊन असं बेताल वक्तव्य ज्या प्रदेशाध्यक्षांनी केलेलं आहे त्याचा मी लातूरकर म्हणून जाहीर निषेध करतो. आणि एक छोट्याशा गावातून ज्या विलासरावजी देशमुख साहेबांनी त्यांचा राजकीय प्रवास केंद्रीय मंत्री पदापर्यंत केला आणि या Maharashtra चं नेतृत्व 8 वर्ष त्यांनी या देशामध्ये केलं, एक लातूरला एक आगळं वेगळं ओळख देण्याचं काम या Maharashtra मध्ये त्यांनी केलेलं आहे, या देशामध्ये केलेलं आहे. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी एक सुसंस्कृत लातूरचं या ठिकाणी उभारणी करत असताना या नेत्याचं योगदान आपण कदापि विसरू शकत नाही. आणि रवींद्र चव्हाण यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे याचा समाचार लातूर शहर महानगरपालिकेचे जेव्हा निकाल लागतील तेव्हा एक लातूरकर म्हणून त्याची संतापाची लाट मतदानाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी सोसावी लागेल असं मी एक लातूरकर म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो.
निश्चित स्वरूपात लातूरचं जे नाव आहे ते Maharashtra तच नाही तर देशामध्ये विलासरावांनी घेऊन गेले आणि लातूरची एक वेगळी ओळख निर्माण करणारे ते नेते आहेत. अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य कसं पाहता याकडे?
आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे आणि योगदान लातूरकर केव्हाही विसरणार नाहीत. परंतु भारतीय दलित पॅन्थरचे आपलं भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण लातूरमध्ये येऊन जर विलासराव देशमुख साहेबांचं नाव मी पुसून टाकतो असं जर म्हणत असतील तर आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
निश्चित स्वरूपात अशा पद्धतीचा संताप जो आहे तो या ठिकाणी Congress चे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी हे या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आणखीन काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आणखीन काही नेते आहेत. मला सांगा, Congress च्या जे नेते आहेत दिवंगत विलासराव देशमुख त्यांच्याबद्दल त्यांच्या आठवणी पुसून टाकू असं रवींद्र चव्हाण म्हणाले, कसं पाहताय?
त्यांचा तर जाहीर निषेध आहे त्यांच्याविषयी, त्याचा नाही. आणि आमच्या मतदानाच्या हक्कामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ त्यांची जागा आणि Congress च्या सीटा लावून टाकू.
निश्चित स्वरूपात महानगरपालिकेच्या निवडणुका सध्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि मतदानाच्या स्वरूपामध्ये रवींद्र चव्हाणांना उत्तर दिलं जाईल असा निश्चय आता Congress च्या कार्यकर्त्यांनी आणि Congress च्या मानणाऱ्या गटाने केलेला आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.